उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या समस्त जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ.प्रियंकाताई निलेश विश्वकर्मा, नगराध्यक्षा, नगर परिषद चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. निलेश भाऊ विश्वकर्मा, स्वीकृत नगरसेवक, नगर परिषद चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.